घरात प्रचंड वादाचं वातावरण आणि शक्यतो डिटॅचमेंटच्या भावना आणि त्यातही महत्त्वाचं म्हणजे आई वडील दोघेही एकतर त्यांच्या कामात अत्यंत गुंतलेले किंवा मग त्यांना मुलाकडे देण्यासाठी फारसा वेळ नसायचा. तर अशा वातावरणात वाढलेला चॉकलेट बॉय म्हणजे Ranbir Kapoor. तर Ranbir कपूरविषयी आपण आज जे पाहणार आहोत ते म्हणजे एक Man child ते अल्फा मॅन भूमिका करणारा हा अभिनेता आज ॲनिमलसारखे हिंसक चित्रपट जेव्हा करतो तर त्यावेळेस नक्कीच अनेक सारे प्रश्नचिन्ह निर्माण होत असलेले पाहायला मिळतात. तर मुळातच एका इंटरव्ह्यूमध्ये स्वतः रणबीरची आई नीतू कपूर या म्हणाल्या होत्या की रणबीर कोणासोबतही मित्रत्वाच्या आणि जवळच्या नात्या जरी ठेवल्या त्याने तरी तो डिटॅचमेंटच्या भावना ठेवून त्या सर्वांसोबत राहू शकतो. तर साहजिक गोष्ट आहे, ज्या गोंधळाच्या वातावरणात तो वाढला असेल तर त्याप्रमाणे त्याने आयुष्याला रिलेट करून जगणं सुरुवात केलेलं असावं. तर मुळात याच Ranbir Kapoor सब बद्दल karan johar देखील एक स्टेटमेंट देतो. karan johar सांगतो की एवढा मोठा असलेला हा अभिनेता, त्याची स्वतःची पी आर टीम नाही किंवा त्याच्याकडे त्याचा पी आर मॅनेजर नाही, स्वतःच्या गोष्टी तो स्वतः हँडल करतो, स्वतः तो सिनेमाच्या डेट, शेड्यूल आणि सिनेमांचं प्रमोशन जे काही असेल ते तो स्वतः हँडल करतो. आणि यांव्यतिरिक्त एक खास बाब जर Ranbir कपूरची बघायला गेलात तर आत्ताच्या सोशल मीडियाच्या काळाच्या जमान्यात असं म्हटलं जातं की हिंदीमध्ये शक्यतो सोशल मीडियावर जेवढे जास्त फॉलोवर तेवढा तुमचा सिनेमा अधिक करण्याचा चान्स जास्त वाढतो किंवा तुम्हाला तुमच्या पॉप्युलरिटीनुसार सिनेमे भेटतात. परंतु हा Ranbir Kapoor सोशल मीडियावरही कुठे पाहायला मिळत नाही. तर निश्चितच त्याच्याबाबतचं जे गूढ रहस्य आहे आणि त्याचं जे जगणं आहे तर ते खूपच इंटरेस्टिंग आणि क्युरियस वाटायला लागतं. मुळातच असा हा Ranbir Kapoor जेव्हा आपल्याला पाहायला मिळतो तर तो म्हणजे बर्फीसारखा सिनेमा असेल, तमाशासारखा सिनेमा असेल किंवा रॉकस्टारसारखे इतर सिनेमे असतील, तर अशा खूप साऱ्या सिनेमांमधून तो ज्यावेळीस एक प्रमुख नायक म्हणून पुढे येतो तर एक प्रकारचा मानसिक आजार असलेला हा नायक आपल्याला त्याच्या सगळ्या सिनेमॅटिक युनिव्हर्समधून पुढे आलेला दिसेल. तो म्हणजे त्याच्या प्राथमिकता कुठेतरी गडबडलेल्या आहेत किंवा गोंधळलेल्या आहेत. रॉकस्टारमध्ये तर तो लिटरली एवढा गोंधळलेला एक्स्ट्रीम लेवलला दाखवलेला आहे की त्यासाठी तो काय काय करायला लागतो. तर मुळातच मानसोपचार तज्ज्ञांच्या मते याला एक पीटर नावाचा एक सिंड्रोम कन्सिडर केला जातं. तर मुळात हा सिंड्रोम असा असतो की त्याला Man child हे दुसरं नाव आहे आणि या सिंड्रोमचे आजार असलेले जे काही पुरुष असतात तर ते वयाने वाढतात परंतु मनाने वाढण्यास साफ त्यांचा नकार असतो.
साह साहजिक बाब आहे, कोई मिल गयामधला रोहित तुम्हाला या कन्सेप्टनंतर सगळ्यात पहिले आठवला असेल. तर या अशा काही गोष्टी आहेत आणि अशा काही भूमिका निवडत असताना Ranbir Kapoor करत असताना वयाच्या एका टप्प्यावर ऋषी कपूर त्याला म्हटले की आपलं कपूर फॅमिलीतलं खानदान आहे आणि तुझ्याकडे तुझे हिट्स दाखवण्यासारखे सिनेमे काही गणल्या जात नाही आहेत. या लेवलला म्हणजे त्यांनी बोलून प्रतिष्ठेच्या गोष्टी सांगून त्याच्यावरती भरपूर सारे एक प्रकारचं दडपण आणण्याचा प्रयत्न केला होता असं म्हटलं जाऊ शकतं. मग त्यानंतर रणबीर हुशार झाला किंवा रणबीरमध्ये समजूत आली. मग त्याने ब्रह्मास्त्र किंवा शमशेरा नावाचा पिक्चर करायचा प्रयत्न केला डेअरिंग करून, की ज्याच्यामुळं त्याला लक्षात आलं की मास ॲक्शनपट सिनेमे चालू शकतील. आणि त्याच ओघात त्याने पुढे जाऊन ॲनिमलसारख्या सिनेमाची स्क्रिप्ट साईन केली आणि आता गेल्या एक दीड दोन तीन वर्षात त्याचा स्टेक्स एकदम हाय लेवलला जाऊन पोहोचलेला पाहायला मिळतो ॲज बॉक्स ऑफिस कलेक्शनच्या बाबतीत, जे की कपूर खानदान किंवा कपूर फॅमिलीमधून येताना त्याला साजेसं असं कर्तृत्व लाभल्याचं आत्ता कुठे दिसून येत असलेलं पाहायला मिळतं. तर मुळात बॉलिवूडच्या मेनस्ट्रीम सिनेमामध्ये चॉकलेट बॉय साकारणारा, मुलींची मनिच्छा धरणारा किंवा मुलींना आवडता हवा हवासा वाटणारा Ranbir Kapoor जो काही भूमिका करायचा तर त्याच्या एकदम विरोधार्थी भूमिका त्याने ॲनिमल पिक्चरमध्ये केलेली आहे. स्त्रीवर हात उचलणं म्हणजे त्याला पौरुषत्वाचं लक्षण वाटू लागतं. त्यानंतर स्त्रीच्या मासिक पाळीवरून काहीतरी टिप्पणी करणं हे त्याला कूल वाटू लागतं. तर कुठेतरी Ranbir Kapoorसारखा ॲक्टर ज्यावेळेस असे सिनेमे करतो तर ते एक प्रकारे त्याच्या फॅन बेसलाच नाही परंतु अदर प्रेक्षकांसमोरही एक प्रकारे चुकीचा संदर्भ ठेवला जातो. तर मी याबाबत जे काही विश्लेषण यामध्ये दाखवलेलं आहे तर त्या विश्लेषणाचा आढावा घेऊन तुम्ही तुमचं मत कमेंट करू शकता. धन्यवाद.